लाडकी बहिणींनो, मी Arkan Fakirawale तुमचे एकदा मनापासून स्वागत करीत आहे आपलं यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, माझी ladki bahin योजनेची eKYC कशी करायची एकदा बघूया. मित्रांनो, सर्वप्रथम तुम्ही ladkibahin.maharashtra.government.in या वेबसाईटला भेट द्या. नंतर eKYC बॅनरवर क्लिक करा. eKYC form उघडेल. लाभार्थी आधार क्रमांक, पडताळणी संकेतांक कोड, कॅप्चा नमूद करावा. तसेच आधार प्रमाणीकरणासाठी संपत्ती दर्शवून सेंड OTP बटनावर क्लिक करा. मित्रांनो, आपली eKYC आधीच पूर्ण झाली आहे किंवा नाही हे तपासले जाईल. मित्रांनो, होय तर eKYC आधीच पूर्ण झाली असा संदेश प्राप्त होईल, नाही तर आधार क्रमांक लाभार्थ्यांच्या मंजूर यादीत आहे की नाही तपासला जाईल. मित्रांनो, त्यानंतर आधार क्रमांक मुख्यमंत्री माझी ladki bahin योजनेच्या पात्र यादीत नाही असा संदेश. मित्रांनो, त्यानंतर लाभार्थ्यांच्या आधार लिंक मोबाईलवर प्राप्त झालेला OTP स्क्रीनमध्ये टाकून सबमिट. मित्रांनो, नंतर eKYC पृष्ठावर पती वडील यांचा आधार क्रमांक नमूद करून पडताळणी संकेतांक कोड कॅप्चा नमूद करावा.
मित्रांनो, क्लिक करा.
मित्रांनो, तसेच आधार प्रमाणीकरणासाठी संपत्ती दर्शवून सेंड OTP बटनावर क्लिक करा. मित्रांनो, नंतर पती वडील यांच्या आधार लिंक मोबाईलवर प्राप्त झालेला OTP स्क्रीनमध्ये टाकून सबमिट बटनावर क्लिक करा. मित्रांनो, यानंतर लाभार्थ्यांचे जात प्रकार पर्यायावर निवडावा. खालील बाबी प्रमाणित डिक्लेरेशन कराव्यात. माझ्या कुटुंबातील सदस्य नियमित कायम कर्मचारी म्हणून सरकारी विभाग, उपक्रम मंडळ, भारत सरकार किंवा राज्य सरकारच्या स्थानिक संस्थेमध्ये कार्यरत नाही किंवा सेवानिवृत्तीनंतर निवृत्तीवेतन घेत नाही. होय नाही. माझ्या कुटुंबातील केवळ एक विवाहित आणि एक अविवाहित महिला लाभ घेत आहे. होय नाही या बटनावर क्लिक करा. नंतर चेक बॉक्स क्लिक करून सबमिट बटनावर क्लिक करा. मित्रांनो, सक्सेस, तुमची eKYC पडताळणी यशस्वीरित्या पूर्ण झाली आहे असा संदेश येईल. मित्रांनो, व्हिडिओ तुम्हाला माहितीपूर्ण आणि उपयुक्त वाटला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करून घ्या. मित्रांनो, या व्हिडिओमध्ये एवढाच. भेटूया नवीन व्हिडिओमध्ये नवीन माहितीसह. वस्सलाम.